गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. टेंबे स्वामी मानगाव यांच्या जन्मस्थानी मदत फाउंडेशनची मदत फाउंडेशनची संकल्पना रुजली, अंकुरित झाली आणि आत्ताच शनिवार रविवार मी पुन्हा मदत मानगावला गेलेलो असताना पुन्हा एक नवीन विचार अंकुरित झाला आणि तो म्हणजे मदत फाउंडेशनच्या माध्यमातून समाजात प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनवर काम करावं. प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणजे prevention is better than cure. आणि जे लाईफस्टाईल डिझिजेस आहेत किंवा वाढत्या व्यसनाधीनतेमुळे होणाऱ्या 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 आरोग्यावर दुष्परिणाम कसा आपल्याला थांबवता येईल किंवा सोशल मीडियामुळे जे मनाचं प्रदूषण होत आहे ते आपल्याला कसं थांबवता येईल, याच्यावर मदत फाउंडेशनने कार्य करावं. आणि त्यासाठी सहज मनात विचार आला की आपण जो खेड आणि आजूबाजूचा एरिया आहे या की जिथं दुर्गम भाग आहे, जिथं आरोग्याच्या सुविधा पूर्णपणे पोहोचत नाहीत, अशा ठिकाणी आपण प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन्सवर कॅम्प ऑर्गनाईज करावेत आणि जास्तीत जास्त त्या परिसरात राहणाऱ्या लोकांमध्ये जे अनडायग्नोज्ड ब्लड प्रेशर असेल, हायपरटेन्शनचे प्रॉब्लेम्स असतील किंवा अनडायग्नोज्ड हायपरग्लायसिमिया म्हणजे डायबिटीज असतील, तर हे डिटेक्ट करावे आणि गव्हर्नमेंटच्या चॅनलच्या माध्यमातून, एम जे पी जे वायच्या माध्यमातून किंवा मुख्यमंत्री सहायता निधीतून किंवा आपल्या मदत फाउंडेशनच्या माध्यमातून किंवा त्यांना इन्शुरन्स इन्शुरन्स कार्ड काढण्यासाठी मार्गदर्शन करून जेवढं आपल्याकडनं शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत ही मदतीची धारा पोहोचवण्यात पोहोचवण्याचा मदत फाउंडेशनच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला पाहिजे. हे कशा करता तर शरीर माध्यम खलु धर्म साधनम, या शरीराच्या माध्यमातूनच आपण धर्माचं कार्य करू शकतो. नीती आणि धर्मावर चालायचं असेल तर त्याच्या आधी आपल्या शरीराला आरोग्य असलं पाहिजे आणि हे आरोग्य आपल्याला प्राप्त व्हावं आणि आपल्याबरोबर इतर सर्वांनाही समाजात प्राप्त व्हावं, ज्यामुळे आपला समाज सुदृढ आणि बलवान होईल. नुसतंच बलसागर भारत होवो विश्वात शोभुनी राहो असं म्हणून आपल्याला चालणार नाही, तर त्यासाठी प्रत्येकाने, आपल्यातील प्रत्येकाने हे कार्य हाती घेण्याची काळाची गरज आहे. दिवसेंदिवस नैराश्य, व्यसनाधीनता, सायकोलॉजिकल डिझिजेसचं वाढतं प्रमाण, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला, या नकारात्मक गोष्टींचा विचार केला तर आपण मदत फाउंडेशनच्या माध्यमातून सकारात्मकतेचा प्रचार आणि प्रसार करण्याचा चंग बांधला पाहिजे. आणि आपल्यात जेवढं शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक ताकद आहे त्या ताकदीचा उपयोग करून समाजाचं जे आपण देणं लागतो ते देणं, ती परतफेड करण्याचा आपण इमानदारीने प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठी या रविवारी आपण बुट्टेवाडी या गावात हा कॅम्प अरेंज केलेला आहे. तिथं तिथले लोकल लोकांच्या माध्यमातून, सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून तिथल्या लोकांपर्यंत आपण पोहोचून त्यांना आरोग्य सुविधाच्या बाबतीत सजग करून हे हे मदत फाउंडेशनचं आरोग्य जागृती अभियान सुरू केलं पाहिजे. त्याच्यात जे जे प्रिव्हेंटेबल डिझिजेस आहेत ते कसे प्रिव्हेंट करता येतील, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्सने कोणते कोणते आजार आपण टाळू शकतो याबद्दल तिथल्या जनतेला जागृत करणं हा मुख्य उद्देश असणार आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आरोग्याच्या ज्या ज्या सुविधा त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवता येतील त्या पोहोचवण्याचा आपल्याला इमानदारीने प्रयत्न करायचा आहे. सायकॅट्रिक डिझिजेसचं प्रमाण आपण म्हणतो की खेड्यापाड्यात नाहीये, पण खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा डिप्रेशन किंवा एन्झायटी, स्किझोफ्रेनिया किंवा अति मोबाईलच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम किंवा व्यसनाधीनता याचं खूपच जास्त प्रमाण आहे. आणि याच्यावर कार्य करण्याची मदत फाउंडेशनची टेंबे स्वामींच्या माध्यमातून प्रेरणा मिळालेली आहे. तर या या चैतन्याच्या मार्गावर आपण चालून इतर जनतेला या मुख्य प्रवाहात आणून यांना स्वतःच्या आरोग्याप्रती जागृत करणं जागृत करणं आणि समाजातला एक एक घटक समृद्ध आणि बलवान बनवणं की ज्याच्या माध्यमातून शरीर स्वास्थ्य, शरीराला समृद्धी, मनाला शांतता आणि आत्मिक समाधान, परम आनंद, सच्चिदानंदाची प्राप्ती सर्वांना व्हावी. जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. याचाच आपल्या माध्यमातून आपल्याने जेवढं होईल तेवढा, शक्य तेवढा इमानदारीने आपल्याला प्रयत्न करण्याचा आपला मानस आहे. आणि त्यासाठी माझे आपल्या सर्वांना मदत फाउंडेशनची डायरेक्टली इनडायरेक्टली कनेक्टेड असलेल्या सर्वांना माझं आवाहन आहे की या या आरोग्य जागृती महाअभियानामध्ये आपण सहभागी व्हा आणि आपलं जे होईल तन मन धन जे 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 शक्य असेल त्या पद्धतीने योगदान देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. जास्तीत जास्त लोकांमध्ये जनजागृती व्हावी, सर्वांना आरोग्य प्राप्त व्हावं, सर्वांना समृद्धी प्राप्त व्हावी आणि माझं राष्ट्र, माझा देश बलवान व्हावा. बलवान राष्ट्र बनवण्यासाठी बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, माझा देश विश्वगुरु व्हावा, यासाठी मदत फाउंडेशनने उचललेलं हे मोलाचं पाऊल आहे. आणि माझं माझं अंतःकरणपूर्वक बेंबीच्या देठापासून तुम्हाला सर्वांना आवाहन आहे की तुम्ही यात सहभागी व्हा. श्री गुरुदेव दत्त.